आपल्या शेतकरी शासन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलला शेतकरी शासन म्हणून नवीन नाव देऊन नवीन वर्षामध्ये नवीन सुरुवात करून आपण एक वर्षापासून या चॅनलवरती कुठल्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले नव्हते, पण आता इथून पुढे आपण रेग्युलर व्हिडिओ अपलोड करणार आहोत आणि लवकरच शेतकरी शासन या देशामध्ये कसं येईल यावरती आपण सर्वांना शेतकरी बंधू आणि शेतकऱ्यांच्या मुलांना काम करावं लागेल, एक व्हावं लागेल, आपल्याला एक संघ व्हावं लागेल. आणि इतकी इथली व्यवस्था ही आपल्याला जगून देणार नाही, त्याच्या विरोधात आपल्याला उभं राहावं लागेल. म्हणूनच आपल्या शेतकरी शासन ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा क्लिक करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करा. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कसे पर-, परिवर्तन होईल यासाठी आपण ह्या चॅनलवरती काम करणार आहोत. तुम्ही सर्वजण आमच्या सोबत राहा, पाठीशी राहा. आणि ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून टाका आणि पाहत राहा शेतकरी शासन या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.